नमस्कार. मधुभाऊ, अर्जुन आणि सायली आश्रमामध्ये काही पुरावे मिळतात का हे शोधण्यासाठी गेलेले असतात. त्यांच्यासोबत हवालदार सुद्धा असतात. अर्जुन, सायली, मधुभाऊ काही पुरावे मिळतात का हे शोधताच अर्जुन मधुभाऊंना बोलतो, मधुभाऊ तुम्हाला आठवतंय प्रिया काय म्हणाली होती? प्रिया असं म्हणाली होती की ती तिथे लपली होती. तेव्हा मधुभाऊ बोलतात, हो अगदी बरोबर. त्यावेळेला सायली बोलते, अर्जुन सर तुमचं नक्की म्हणणं तरी काय आहे? तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, मिसेस सायली तुम्हाला कळतंय का, प्रिया आपल्याला फसवते, प्रिया आपल्याशी खोटेपणा करते. त्यावेळेला लगेच सायली बोलते, अर्जुन सर तुमचं काय चाललंय ते मला खरंच कळत नाही, पण मी एकच गोष्ट सांगेन, तुम्ही जे बोलताय ते खरंच असणार. तुमचं म्हणणं काय प्लीज समजावून सांगा. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, मिसेस सायली प्रियाचं असं म्हणणं होतं की ती इथे बसून खून कसा झाला, खून कोणी केला हा चेहरा ती बघत होती. तेव्हा लगेच सायली बोलते, हो अगदी बरोबर. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, थांबा. आणि अर्जुन तिथे जाऊन लपतो आणि तिथून सगळं काही बघत असतो. तेव्हा लगेच मधुभाऊंना अर्जुन विचारतो, मधुभाऊ प्रिया बोलली ती हेच ठिकाण ना, इथूनच ती बघत होती ना? तेव्हा मधुभाऊ बोलतात, हो अगदी बरोबर, काही चुकीचं नाही. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, मधुभाऊ सायली तुम्हाला कळतंय का, इथे बसून काहीही दिसत नाही, म्हणजे जिथे खून झाला तिथल्या तर कोणत्याच गोष्टी इथे बसून कळतच नाही. तेव्हा मात्र सायली बोलते, अर्जुन सर तुम्ही काय बोलताय? तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, मिसेस सायली स्वतः तुम्ही जाऊन बघा. तेव्हा सायली स्वतः तिथे बसून बघते. तेव्हा मात्र सायली बोलते, हो की तुम्ही अगदी बरोबर बोललात, काही चुकीचं बोललेला नाही. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, याचा अर्थ नक्कीच प्रियाने कोर्टामध्ये दिलेली साक्ष ही खोटी आहे, प्रिया खोटं बोलली. आता तर त्या प्रियाला सोडायचंच नाही, तिची लायकी तिला दाखवायची, आपल्यासाठी हा खूप मोठा पुरावा आहे. तेव्हा लगेच सायली बोलते, अर्जुन सर जे आम्ही शोधलो नाही ते तुम्ही शोधू शकला. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, काय ना मिसेस सायली, शेवटी कितीही काही म्हटलं तरी मी वकील आहे, त्यामुळे मग माझ्या दृष्टिकोनातून शोधणार. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, कोर्टात केस चालू असते. त्यावेळेला दामिनी शिक देशमुख मोठ्याने बोलतात, काय ना जज साहेब, सगळे पुरावे हे साक्षीच्या विरोधातच आहेत. खरं सांगायचं तर तिने काहीच केलेलं नाही, उगाचच ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार तिला अडकवण्याचा प्रयत्न करतायत. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, एक मिनिट ॲडव्होकेट दामिनी देशमुख थांबा, तुम्ही तुम्ही उगाचच काहीतरी बोलू नका. आता तर माझ्याकडे भन्नाट पुरावा आहे.
प्लीज जज साहेब, मी प्रिया मधुकर यांची चौकशी करायला त्यांना इथे बोलवू इच्छितो. तेव्हा लगेच जज साहेब बोलतात, प्लीज या. तेव्हा मात्र प्रिया खूपच घाबरते आणि प्रिया शेवटी तिथे गेलेली असते. तेव्हा अर्जुन प्रियाला बोलतो, मिस प्रिया, तुम्ही फक्त मला एवढंच सांगा, ज्या दिवशी आश्रमात खून झाला त्या दिवशी तुम्ही तिथेच लपून बसला होतात ना, आणि तिथून त्या खुनाचा चेहरा सुद्धा बघितला? तेव्हा लगेच प्रिया बोलते, हो, मी एका टेबलाच्या आड बसले होते. तेव्हा लगेच अर्जुन हो कोर्टामध्ये आश्रमाचे फोटो दाखवतो आणि आश्रमाचे फोटो दाखवत म्हणतो, यातील कोणत्या टेबलाच्या मागे तुम्ही लपला होतात? तेव्हा प्रिया तिथे टेबल दाखवते. तेव्हा मात्र ॲडव्होकेट दामिनी देशमुख बोलतात, तुमचं काय चाललंय अर्जुन सुभेदार? अहो लहान मुलांसारखी काय केस करताय, काही बोलताय, विचित्र सारखे बोलताय. अहो जरा विचार करा तुम्ही काय बोलताय ते. अहो लहान मुलं सुद्धा हुशार असतात. त्यावेळेला लगेच अर्जुन बोलतो, ॲडव्होकेट दामिनी देशमुख जरा शांत व्हाल का? तुम्ही जरा शांत व्हा, कारण मी तुम्हाला आता जे काही सांगणार आहे ना ते खूपच भयानक आहे. तेव्हा लगेच दामिनी बोलते, काय भयानक, असं काय घडणार आहे मला सुद्धा ऐकायचं आहे, प्लीज सांगा ना. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, काय ना जज साहेब, प्रिया मधुकर जे काही बोलतायत तेच योग्य आहे ना? तेव्हा लगेच प्रिया बोलते, हो जज साहेब, मी सांगितलेली प्रत्येक गोष्ट खरी आहे. जज साहेब, मी खोटं का बोलेन? तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, जज साहेब, काल मी त्या आश्रमात गेलो होतो. काल मी त्या आश्रमात गेल्यानंतर मी स्वतः स्वतः तिथे लपून बघितलं, तर तिथे लपून बघितल्यानंतर मला असं दिसलं की तिथे बसून समोर होणाऱ्या खुनाचा काहीच व्हिडिओ सुद्धा आपण करू शकत नाही किंवा आपण बघू शकत नाही. जज साहेब, मी खरंच सांगतो, हवं तर तुम्ही एकदा तपासून बघा, कारण प्रिया मधुकर जिथे बसलेल्या तिथून तर खुनाचा खरा चेहरा दिसू शकत नाही. एवढंच काय तर खून कोण करतंय तिथून कोणत्याच गोष्टी दिसल्या जात नाहीत. याचाच अर्थ प्रिया मधुकर आपल्याशी खोटं बोलल्या. तेव्हा प्रिया चांगलीच घाबरते आणि मोठ्याने बोलते, काय चाललंय तुमचं अर्जुन सुभेदार, प्लीज असं बोलू नका. मी जे काही सांगितलं तेच खरं आहे.
प्लीज माझ्यावरती असे घाणेरडे आरोप करू नका. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, एक मिनिट, तुमच्यावरती घाणेरडे आरोप करायची मला काही एक गरज नाही. मी खरं काय तेच सांगतोय आणि मला खरं कळलंय. तेव्हा लगेच जज साहेब बोलतात, म्हणजे तुम्ही कोर्टाची दिशाभूल केलीत, तुम्ही तर कुणाचा खरा चेहरा पाहिलाच नाही, तरी सुद्धा तुम्ही असाच दाखवलात की तुम्ही कुणाचा खरा चेहरा पाहिलात, याचा अर्थ तुम्ही आमच्याशी खोटं बोललात, याच्यासाठी तुम्हाला आम्ही माफ करणार नाही. नक्की काय खरं नक्की काय खोटं याच्यासाठी लवकरात लवकर पोलीस चौकशीसाठी प्रिया मधुकर यांना अटक करण्यात यावी. हे ऐकून मात्र प्रिया खूपच रडकुंडीला येते. त्यावेळेला रविराज म्हणतात, पण जज साहेब प्लीज समजून घ्या ना. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, सिनियर प्लीज, जे काही पुरावे आहेत ते प्रियाच्या विरोधात आहेत आणि म्हणूनच प्रियाने आता त्याची खरी साक्ष देणं योग्य आहे. तेव्हा मात्र रविराज गप्प बसतात. त्यावेळेला लगेच जज साहेब प्रियाला म्हणतात की आता तुमची चौकशी झाल्यानंतरच पुढच्या केसची तारीख होईल आणि जज साहेब तिथून निघून जातात. जज साहेब निघून गेल्यानंतर प्रिया मात्र रविराज जवळ जाते आणि रविराजला म्हणते, बाबा प्लीज यातून मला बाहेर काढा. त्यावेळेला रविराज म्हणतात, तन्वी बाळा तू कशाला रडतेस, तू काही केलं नाहीस ना, मग तू काळजीच करू नकोस, सगळं व्यवस्थित होईल. तन्वी बाळा तुला काळजी करायची गरजच नाही, मी आहे ना तुझ्यासोबत, तू अजिबात चिंता करू नकोस, सगळं व्यवस्थितच होणार. तेव्हा लगेच तन्वी मोठ्याने बोलते, बाबा बाबा प्लीज मला यातून सोडवा, बाबा तुम्हीच मला यातून सोडवू शकता. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, कशाला काळजी करतेस, अगं तू तर काहीच केलं नाहीस ना, तू जर का काही केलं नाहीस तर तू स्वतःला दोषी का ठरवतेस, का एवढी घाबरतेस? तेव्हा लगेच सायली प्रियाला बोलते, काय ना प्रिया, दुसऱ्यावरती आरोप करणं सोपं आहे ग, पण जेव्हा स्वतःवरती येतं ना तेव्हा मात्र खरं काय आणि खोटं काय ते समजतंच. एक गोष्ट लक्षात ठेव प्रिया, आज तू जे काही वागलीस ते चुकीचं वागलीस आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. त्यावेळेला मात्र प्रिया बावचळते, तिला काय बोलावं ते सुचत नाही. ती मोठ्याने बोलते, बस झालं सायली, तुम्ही मुद्दामून मला या सगळ्यामध्ये अडकवलंय आणि मी तुम्हाला यासाठी माफ करणार नाही.
तेव्हा लगेच सायली बोलते, आधी तुझी चौकशी तर होऊ दे, मग कोण कोणाला माफ करतं ते आपण बघू, पण आता तरी मला तुझ्याशी बोलण्यात इच्छाच नाही. तेव्हा मात्र पोलीस प्रियाला घेऊन जात असतात. इकडे अश्विनच्या कानावरती ही गोष्ट आलेली असते. अर्जुन सायली पोलीस स्टेशनला गेलेले असतात. त्यावेळेला अर्जुन इन्स्पेक्टर साहेबांना बोलतो, इन्स्पेक्टर साहेब, काहीही झालं तरी सुद्धा या मुलीची कसून चौकशी करा, काय लपवते आणि काय नाही हे शोधून काढा, त्याशिवाय हिला सोडू नका. तेव्हा मात्र प्रिया बोलते, अर्जुन का तू माझ्याशी असं वागतोयस? अर्जुन प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव ना. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, एक मिनिट, मी कोणावरतीही विश्वास ठेवत नाही, मी फक्त आणि फक्त स्वतःवरती विश्वास ठेवतो. तेव्हा लगेच सायली बोलते, अगं तू कशाला एवढी हे करतेस? तू जर का काही केलं नाहीस तर तुला घाबरायची गरजच नाही, सगळं काही व्यवस्थित होईल, तू अजिबात काळजी करू नकोस, अगं मी स्वतः तुला सोडवेन. तेवढ्यात तिथे अर्जुन उभा असतो. तेवढ्यात अश्विन धावत धावत अर्जुनच्या अंगावर येत असतो. त्यावेळेला सायली अश्विनला बोलते, अश्विन भाऊजी जरा शांत व्हा, आणि अश्विनच्या सटासट थोबाड फोडते आणि अश्विनला बोलते, अश्विन भाऊजी परत असं वागू नका, तुमच्या बायकोची चूक आहे, तुम्ही लक्षात घ्या, प्लीज अश्विन भाऊजी स्वतःला स्वतःला समजून घ्या, तुमच्या दादांनी काही चुकीचं केलेलं नाही. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, चुकीचं केलं नाही? काय बोलतेस तू, कळतंय का तुला? अगं या या माणसाने माझ्या बायकोला जेलमध्ये टाकलं आणि तुझं असं म्हणणं आहे की यांनी काहीच चुकीचं केलं नाही, अगं जरा विचार कर ना. तेव्हा लगेच मोठ्यानी अर्जुन बोलतो, विचार करायची गरज आम्हाला नाही तर तुला आहे, तू काय वागतोस या गोष्टीचा विचार कर आणि नंतर आमच्याशी बोल. एक गोष्ट लक्षात ठेव, काहीही झालं तरी सुद्धा तू जे काही वागतोयस ते चुकीचं वागतोयस. तेव्हा लगेच सायली बोलते, अश्विन भाऊजी चूक काय बरोबर काय हे कोर्ट ठरवेल ना, तुम्ही कशाला या गोष्टीमध्ये उगाचच नडताय, तुम्ही तर गप्प बसा. तेव्हा लगेच प्रिया बोलते, अश्विन अश्विन प्लीज मला वाचव, अश्विन प्लीज प्लीज मला सावरून घे अश्विन. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, तू नको काळजी करूस, तुला काळजी करायची गरज नाही, सगळं काही नीट दिसेल, तुला काळजी करायची गरजच नाही, तू जरा शांत राहा.
तेव्हा मात्र प्रिया गप्प बसते. त्यावेळेला अर्जुन प्रियाला बोलतो, काय आहे ना, तू किती नाटकं कर, काही कर, तरी सुद्धा तुझी चौकशी होणारच. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर प्रिया चौकशी दरम्यान सगळं काही सत्य ओकून जाईल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.